रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कधी असं वाटलंय का की काही दिवस असे असतात जेव्हा वेळ थांबलेली वाटते आणि सगळं काही शांत असतं, पण त्या शांततेच्या मागेही काहीतरी प्रचंड घडत असतं. आकाशामध्ये ग्रहांची अद्भुत मांडणी होत असते आणि त्याच क्षणी एक शक्ती तुमचं भाग्य पुन्हा लिहायला निघते. तर होय, तोच क्षण पुन्हा आलेला आहे. कारण अठरा ऑक्टोबर ते तीस तीन डिसेंबर हा जो काळ आहे ना, या काळामध्ये गुरु महाराज खूपच मोठं असं राशी बदल करणार आहेत फक्त सेहेचाळीस दिवसांसाठी. आणि त्यामुळे ज्ञान, संपत्ती आणि कृपेचे जे अधिपती आहेत गुरु महाराज, ते आपलं स्थान बदलणार आहेत त्या काळामध्ये. आणि यावेळी त्यांची नजर आहे ती थेट कुंभ राशीवर. पण हा बदल फक्त राशींचा नाही आहे, तर हा बदल आहे नियतीचा. कुणाचं नशीब चमकणार, कुणाच्या जीवनात अनपेक्षित वादळ येणार आहे, काय होईल तुमच्या आयुष्यात या गुरु राशी बदल नंतर? उत्तर आहे पुढच्या काही क्षणामध्ये, पण तयारी ठेवा, कारण आता सुरू होतंय कुंभ राशीचं सर्वात बदलणारं पर्व. आता आपण बघूयात की नेमकं काय काय घडणार आहे या गुरु राशीच्या बदलामुळे, राशी बदलामुळे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात अजूनपर्यंत, तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा, की जेणेकरून तुम्हाला जी माहिती माहितीचा लाभ होणार आहे तसाच लाभ इतरांनाही होऊ दे, अशी माझी पण इच्छा आहे. आणि हो, या गुरु पालटनंतर किंवा गुरु राशी बदलनंतर तुमच्या आयुष्यामध्ये म्हणजेच कुंभ राशीमध्ये कोणकोणते बदल तुम्हाला अनुभवायला येतील, कोणत्या गोष्टी तुम्हाला क्लिक होतील, तर ते तुम्हाला मला सांगायचं आहे. कमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करायच्या आहेत गोष्टी, कारण त्यामुळेच आपण कनेक्टेड राहणार आहोत. जर तुमचे काही क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील, तर तुम्ही ते पण मला नक्कीच विचारू शकतात. मी तुमच्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तर पण देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तर आता आपण पाहूयात की नेमकं गुरु बदलामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कोणतं वादळ येणार आहे किंवा दिवाळीच्या रूपामध्ये तुम्हाला जे काही गिफ्ट मिळालं आहे गुरुकडून, कोणतं गिफ्ट मिळणार आहे ते पण आपण पाहूयात. कोणत्या प्रकारचे फटाके तुमच्या आयुष्यामध्ये फुटणार आहेत आपण आता ते पाहूयात. तर बघा, गुरु महाराज तुमच्या षष्ठ भावामध्ये, षष्टम भावामध्ये म्हणजे शत्रुस्थानामध्ये विराजमान आहेत आणि त्यामुळे तुमचे शत्रू आपोआप शांत होतील. त्यांना असा धडा मिळेल की ते पुन्हा कधीच तुमच्या वाटेला जाणार नाहीत आणि त्यांच्या अहंकाराचा शेवट पण होणार आहे. नातेवाईकांकडून आनंदी वार्ता, आरोग्यामध्ये सुधारणा होतील आणि थांबलेली जी काही कामे होती, अर्धवट राहिलेली जी कामे होती ती सर्व आता पूर्ण होतील. जणू काही तुमचं जीवन नव्या दिशेने, नव्या वेगाने पुढे सर पुढे सरकू लागेल असं तुम्हाला जाणवेल.
आयुष्य पुन्हा गती पकडेल. ज्यांनी कधी तुमच्याशी विरोध केला त्यांचा नायनाट निश्चित आहे. आता बघा, गुरुची पूर्ण दृष्टी ही तुमच्या बाराव्या भावावर आहे, म्हणजेच तुमच्या व्ययस्थानावर, मोक्षस्थानावर आहे आणि त्यामुळे अचानक तुम्ही धर्म, अध्यात्म आणि आत्मशोधाकडे वळाल. लांबचे प्रवास होतील, परदेशामध्ये पण जाण्याची संधी मिळेल, तीर्थयात्रा आणि आत्मिक अनुभव तुम्हाला मिळतील. खर्च होतील, परंतु ते खर्च सगळे योग्य ठिकाणीच होणार आहेत. त्या खर्चामधूनही तुम्हाला भरपूर लाभ मिळणार आहे. सोबतच देवकार्य, दान किंवा पुण्यकर्मामध्ये तुमची रुची वाढेल. ह्या काळामध्ये अचानक तुम्ही अध्यात्माकडे तुमचं मन वळणार आहे. मानसिक शांती आणि दैवी संरक्षणाची अनुभूती तुम्हाला मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या स्थिरता पण राहील, कारण जितका व्यय तितकंच आवक तुमच्या आयुष्यामध्ये या काळात राहणार आहे. जेवढे तुम्ही खर्च कराल तेवढी आवक पण तुमची राहणार आहे आणि त्यामुळे समतोल, आर्थिक समतोल जो आहे तो कायम राहणार आहे ह्या काळामध्ये. तुम्ही स्वतःला एक उच्च आध्यात्मिक पातळीवर अनुभवायला लागाल. जणू काही गुरु तुमचं हात धरून तुम्हाला मार्ग दाखवत आहे, असे काही अनुभव तुम्हाला येतील वेळोवेळी आणि ठिकठिकाणी. आता बघा, गुरुची पूर्ण दृष्टी ही तुमच्या दुसऱ्या स्थानावर म्हणजेच तुमच्या धनस्थानावर असल्यामुळे हाच तो काळ आहे जेव्हा तुमच्या वाणीमध्ये सामर्थ्य, तुमच्या वाणीचं सामर्थ्य लोकांना किंवा तुमच्या आसपासच्या मंडळींना मंत्रमुग्ध करेल. तुम्ही बोलाल आणि लोक ऐकतील असंच काहीसं घडणार आहे. तुमच्या शब्दामधूनच जसं यश यो ओघाने येईल. पूर्वजांकडून धनप्राप्ती मिळेल, कुटुंबामध्ये आनंदी वार्ता तुम्हाला समजतील आणि संपत्तीमध्ये पण वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येणार आहे. लेखन, संवाद आणि वाणीवर आधारित काम करणाऱ्यांसाठी तर हा काळ खूपच सोन्याचा ठरणार आहे, सोनेरी क्षणांचा ठरणार आहे. तुम्हाला स्वतःला सिद्ध करण्यासाठी वेळोवेळी तुम्हाला भरपूर संधी मिळतील, तर त्या संधीचं सोनं करणं हे फक्त आणि फक्त तुमच्या हातात आहे. विद्वत्ता, प्रतिष्ठा आणि आदर सर्व काही वाढत जाणार आहे तुमच्याबद्दल. तुमच्या विद्वत्तेमध्ये तर वाढ होईल, बुद्धिमत्तेमध्ये वाढ होईल, सोबतच तुमचा प्रतिष्ठा जी आत्ता आहे समाजामध्ये त्याच्यामध्येही खूप वाढ झाल्याचे तुम्हाला दिसणार आहे. लोक तुमचं आदर भरपूर प्रमाणात करतील आणि ते पण मनाने करतील, बळजबरीने नाही. आता गुरुची पूर्ण दृष्टी ही तुमच्या दहाव्या स्थानावर आहे, म्हणजेच तुमच्या कर्मस्थानावर आहे. खूप सुंदर तुम्हाला इथे पण अनुभव अनुभवायला मिळणार आहेत. जसं काही हा काळ व्यवसाय, करिअर आणि प्रतिष्ठेचा उत्कर्ष घेऊन येणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी तर खूपच उत्तम काळ आहे, कारण प्रमोशन्स होतील, तुमच्या बदल्या होतील किंवा तुमचे जे काही अधिकार आहे, हुद्दा आहे तो वाढण्याची शक्यता इथे दिसत आहे. बढती होईल. व्यवसाय करणाऱ्यांना तर हा काळ खूपच छान आर्थिक लाभ मिळवून देणार आहेत. मोठे मोठे करार तुम्ही कराल.
तुमचा व्यवसाय विस्तार करण्याचा प्रयत्न कराल आणि तुम्हाला जी प्रसिद्धी हवी आहे त्या प्रसिद्धीमध्ये पण वाढ होईल. तुमच्या व्यवसायाला लोक जास्त प्रमाणामध्ये ओळखायला लागतील. समाजामध्ये एक तुमचं स्तर वाढेल, नाव वाढेल, तुमचं नाव होईल आणि तुमची ओळख एक वेगळं स्थान मिळवेल. म्हणजे तुमचं जे काही ब्रँड आहे, तुमचा जो काही व्यवसाय आहे ना, ते एक वेगळ्याच वळणावर जाईल किंवा एक वेगळीच ओळख त्याला मिळेल. जे कोणी राजकारणामध्ये आहेत त्यांच्यासाठी तर हा काळ एक नवीन झोत घेऊन येत आहे. पितासंबंधी तुम्हाला आनंदी वार्ता समजतील, मित्रांची अचानक भेट होईल आणि हरवलेले वैभव पुन्हा तुम्हाला मिळेल, अगदी जसं होतं तसं किंवा त्याच्यामध्ये जास्तच भर पडणार आहे. हे सर्व काही तुम घडणार आहे तुमच्यासोबत या गुरुपालटमध्ये. आता बघा, कधी कधी नियती आपल्याला खाली आणते फक्त उंचीवर नेण्यासाठीच. आणि आता गुरु महाराज कुंभ राशीवाल्यांना घेऊन चालले आहेत त्या उंच शिखराकडे. हा काळ आहे कर्माचा परतावा, भाग्याचं पुनर्लेखन आणि आध्यात्मिक पुनर्जन्माचा. अठरा ऑक्टोबर ते तीन डिसेंबर या काळामध्ये विश्व बदलतंय आणि त्याचसोबत तुम्ही पण बदलणार आहात. तुमचं संपूर्ण आयुष्यही बदलेल, कारण गुरु म्हणतात ज्यांची वेळ आली आहे त्यांना कोणीही थांबवू शकत नाहीत. तर आता पहा, यामधील कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला क्लिक होतील, कोणकोणत्या गोष्टी तुम्ही अनुभवणार आहात किंवा या गुरुपालटाचा तुमच्या आयुष्यावर कोणते परिणाम होतील, तर ते तुम्ही मला जरूर कमेंटमध्ये शेअर करा, कारण मला पण जाणून घ्यायचं आहे की नेमकं कुंभ राशीसाठी हे गुरु पालट कोणतं वळण घेऊन येत आहे. मी सांगितल्यामध्ये किती गोष्टी तुमच्यासोबत घडतील त्या सर्वच्या सर्व गोष्टी तुम्ही माझ्यासोबत शेअर करणार आहात. येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घ्या आणि दिवाळीमध्ये गुरु राशी बदल जे आहे ते तुम्हाला दिवाळीचं नेमकं कोणतं गिफ्ट देणार आहे हे पण जाणून घेण्यासाठी मी उत्सुक आहे. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.